एकीकडे रेल्वे स्टेशनवर मोठ्या प्रमाणावर आंदोलक जमा झालेले होते. दगडफेक पोलिसांवर आंदोलकांकडनं लाठीचार्ज ज्या वेळेला पोलिसांनी केला त्यानंतर झालेली होती. मात्र काही आंदोलक जे पळून गेले रेल्वे स्टेशनवरनं त्या आंदोलकांकडनं एका एस टी बसची तोडफोड देखील करण्यात आल्याचा प्रकार घडलाय. याचा आढावा आमचे प्रतिनिधी विनायक पाटील यांनी घेतला, आपण पाहूया.
आंदोलक आहे ते आक्रमक होताना दिसतात. पोलीस प्रत्येक गल्लीबोळामध्ये जाताना दिसतात, आंदोलकांना ताब्यात घेताना दिसतात. मात्र सध्या आपण पाहतो की पोलीस या ठिकाणी अधिक आक्रमक झाले असून समोर बस पाहता की संपूर्णपणे बस हे आंदोलकांनी फोडलेली आहे. तुम्ही पाहता की संपूर्णपणे काचा आहेत या बसच्या फोडण्यात आलेले आहेत आणि पोलीस आहेत ते आक्रमक होताना दिसतात. आंदोलकांना हुसकावण्यात आलेलं आहे. संपूर्णपणे हे लाठीचार्ज करण्यात आला असून ही जी माझ्यासमोर तुम्ही बस पाहताय ही बस सुद्धा आंदोलकांनी या ठिकाणी फोडलेली आहे. संपूर्ण बसच्या काचा आहेत त्या फोडण्यात आलेल्या आहेत. रस्त्यावरती आहे तुम्ही दगड पाहताय की दगड पडलेले आहेत. जे आंदोलक आहेत ते आतमध्ये पळून गेलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आहे ते दगडफेक केली जाते पोलिसांच्या दिशेने. आणि म्हणून आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर जे काही रस्ते आहेत त्या रस्ते आहेत, गल्लीबोळ आहेत, त्या गल्लीबोळामध्ये आता पोलिसांनी बंदोबस्त या ठिकाणी वाढवलेला आहे. पोलीस आतमध्ये घुसतात आणि जे आंदोलक आता इमारतीमध्ये घुसलेले आहेत, गच्चीवरती घुसलेले आहेत, त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलीस करताना दिसतात. त्यामुळे ते पाहता की पोलीस आता जे रस्ते आहेत त्या रस्त्यामध्ये आतमध्ये घुसलेले आहेत. आंदोलकांच्या माध्यमातून समोरून आहे ती जोरदार दगडफेक केली जात आहे आणि त्यामुळेच आहे ते पोलिसांनी आता तुम्ही पाहतो की अधिक आक्रमक होत पोलीस संपूर्णपणे या ठिकाणी गल्लीबोळामध्ये घुसलेले आहेत.
आणि आपण पाहतो की बदलापूरमधलं हे संपूर्णपणे आंदोलन आहे ते अधिक आक्रमक झालेलं आहे. म्हणूनच आहे ते पोलीस आता प्रत्येक गलीबोळामध्ये घुसताना दिसत आहेत. ABP Majha,
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.